आर्थिक चक्र गतिमान करणारा अर्थसंकल्प संसदेच्या पटलावर मांडलाय. महापालिकेच्या विद्यार्थ्यांनी हेल्थ कार्ड बनवलंय. रविवारी मध्य पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. डिलिव्हरी बॉईज आणि कॅब चालकांना सरकारने मोठी भेट दिली आहे. तालिबानला स्वतःचा पैसा वापरता येणार नाहीये. कोहलीला पुन्हा फलंदाजीची संधीच नाही. खोट्या जाहिरातीवर फोटो लावल्याप्रकरणी अभिनेत्री भडकलीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 2 फेब्रुवारी, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अर्थसंकल्पाची. विकसित भारताची पायाभरणी करत गरीब, युवक, अन्नदाता अर्थात शेतकरी आणि नारी शक्तीला आधार देणारा तसेच आर्थिक चक्र गतिमान करणारा 50 लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेच्या पटलावर मांडलाय. नोकरदार आणि मध्यमवर्गीयांसाठी सरकारने तिजोरी खुली करताना वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय. कृषी क्षेत्र, लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योग आणि स्टार्टअपला आर्थिक बूस्टर देण्यात आलाय. विशेष म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विकासाला चालना देण्यात आली आहे. केंद्र सरकार याकामी 500 कोटी रुपये खर्च करणार आहे. नव्या कर प्रणालीमध्ये प्रमाणित वजावटीसह 12.75 लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर आता कोणत्याही प्रकारचा प्राप्तिकर द्यावा लागणार नाही. यामुळे नोकरदार आणि मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळाल्याचं मानलं जात आहे. केंद्र सरकारने देशाच्या आर्थिक वाटचालीसाठी 4 इंजिने निश्चित केली असून त्यामध्ये पहिले स्थान हे कृषी क्षेत्राला देण्यात आलंय. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे दुसरं ग्रोथ इंजिन असेल. गुंतवणूक, त्यातही मनुष्यबळातील गुंतवणूक हे तिसरं इंजिन असून चौथं इंजिन हे निर्यात हा घटक असेल. अर्थमंत्र्यांकडून तब्बल 50.65 लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प संसदेत मांडण्यात आला. केंद्र सरकारने शेतीवरती विशेष लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येतं. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेअंतर्गत जिल्हा पातळीवर कृषी विकासाला चालना देण्यात येणार असून राज्यांच्या सहकार्याने ही योजना राबवण्यात येईल. कापसाचं उत्पादन वाढवण्यासाठी मोहीम सुरू करण्यात येणार आहे. आसामच्या कामरूपमध्ये युरिया प्लांट उभारण्यात येईल. अशा अनेक घोषणा या अर्थसंकल्पात केल्या आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या ई हेल्थ कार्डची.
आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांवर उपचार करताना डॉक्टरांना त्याची वैद्यकीय पार्श्वभूमी उपलब्ध व्हावी यासाठी कोपर खैरणे येथील नवी मुंबई महापालिकेच्या शाळा क्रमांक 72च्या विद्यार्थ्यांनी ई हेल्थ कार्ड तयार केलंय. त्यांच्या या प्रकल्पाला अमेझॉनच्या थिंक बिग सायन्स कार्निवलमध्ये प्रथम पुरस्कार मिळाला. वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाला त्वरित वैद्यकीय उपचार न मिळाल्यास त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा परिस्थितीत डॉक्टरांना रुग्णाचा इतिहास माहिती असल्यास सहज उपचार होऊ शकतात. ही बाब लक्षात घेत नवी मुंबई महापालिकेच्या शाळा क्रमांक 72 मधील विद्यार्थिनी संध्या चौधरी आणि सतीश यादव यांनी एक अभिनव इलेक्ट्रॉनिक हेल्थ कार्ड तयार केलंय. या कार्डमध्ये रुग्णाची वैद्यकीय माहिती सुरक्षित स्वरूपात साठवली जाते. त्यामुळे तातडीच्या परिस्थितीत रुग्णाला वेळेवर उपचार मिळणे शक्य होते. याशिवाय उपचारादरम्यान होणाऱ्या त्रुटी टाळण्यासाठी हे कार्ड उपयुक्त ठरतं. अमेझॉनच्या 6व्या वार्षिक थिंक बिग सायन्स कार्निवलमध्ये त्यांनी विजेतेपद पटकावलं. थिंक बिग सायन्स कार्निवल हा कार्यक्रम अमेझॉनकडून लर्निंग लिंक्स फाउंडेशनच्या सहकार्याने आयोजित केला जातो. या माध्यमातून वंचित समुदायातील विद्यार्थ्यांना विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, कला आणि गणिताच्या क्षेत्रात संशोधन आणि नाविन्यपूर्ण कल्पना मांडण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई लोकलच्या मेगा ब्लॉकची. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी मध्य आणि पश्चिम रेल्वेवर रविवारी ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा ते मुलुंड स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक सकाळी 11:30 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत असेल. ब्लॉक कालावधीत CSMT येथून सुटणाऱ्या डाऊन जलद मार्गावरील लोकल माटुंगा येथे डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. माटुंगा मुलुंड स्थानकांदरम्यान लोकल नियोजित थांब्यांवर थांबतील, तर ठाण्यापलीकडे जाणाऱ्या जलद लोकल मुलुंड येथे पुन्हा डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. ठाणे येथून सुटणाऱ्या अप जलद मार्गावरील लोकल मुलुंड येथे अप धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. मुलुंड माटुंगा दरम्यान नियोजित थांब्यांवर थांबतील. माटुंगा स्थानकावर पुन्हा अप जलद मार्गावर वळवण्यात येतील. CSMT Panvel दरम्यान हार्बर मार्गावर आणि ठाणे पनवेल दरम्यान ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक नाही, परंतु पश्चिम रेल्वेवर जोगेश्वरी कांदिवली दरम्यान 5व्या मार्गिकेवर ब्लॉक आहे. सकाळी 9:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. ब्लॉक कालावधीत वांद्रे टर्मिनसवरून निघणाऱ्या सर्व मेल एक्सप्रेस अंधेरी बोरिवली दरम्यान डाऊन जलद मार्गावरून धावतील. तसंच काही लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे सरकारकडून एका मोठ्या भेटीची. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर केलाय, ज्यामध्ये सरकारने टमटम कामगारांसाठी मोठी घोषणा केली आहे. स्विगी आणि झोमॅटोसारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मशी संबंधित गीग कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा योजना जाहीर केली आहे. सरकार त्यांना ओळखपत्र प्रदान करेल असं सांगितलंय. यासोबतच या तात्पुरत्या कामगारांना ई श्रम पोर्टलवर नोंदणीची सुविधाही मिळणार आहे. या निर्णयानंतर या प्लॅटफॉर्मशी संबंधित कर्मचाऱ्यांना शासनाच्या विविध संस्थांच्या शासकीय सुविधांचा लाभ घेता येणार आहे. यामध्ये उबेर, ओला, स्विगी आणि झोमॅटो सारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मशी संबंधित लोकांचा समावेश आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे तालिबान सरकारची. अमेरिकेने तालिबान सरकारला मदत देणे बंद केलंय. त्याचा परिणाम त्यांच्या अर्थव्यवस्थेवरही दिसून येतोय. अफगाणिस्तानच्या चलनाची घसरण सुरूच आहे. अफगाणिस्तानला अमेरिकेच्या मदतीवर लक्ष ठेवणारी संघटना म्हणते की तालिबानचा देशाच्या अब्जावधी डॉलर्सच्या निधीवर कोणताही कायदेशीर अधिकार नाही, कारण ते कायदेशीर सरकार म्हणून ओळखले जात नाही आणि ते निर्बंधाखाली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. तब्बल 13 वर्षांनंतर रणजी क्रिकेट खेळत असलेल्या विराट कोहलीला दुसऱ्या डावात फलंदाजी करण्याची संधी शिल्लक राहिली नाही. त्याच्या दिल्ली संघाने रेल्वेवर तिसऱ्याच दिवशी एक डाव आणि 19 धावांनी विजय मिळवला. परंतु तिसऱ्या दिवशी काही उत्साही प्रेक्षक विराटला भेटण्यासाठी थेट मैदानात घुसल्यामुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री प्राजक्ता माळीची. अभिनेत्री प्राजक्ता माळीने एका कार्यक्रमाचा पर्दाफाश केलाय, जिथे प्राजक्ता हजर राहणार असल्याचं सांगत सगळ्यांची फसवणूक करण्यात आली आहे. साताऱ्यातील कराडमधील एका कार्यक्रमाला प्राजक्ता हजर राहणार असल्याची जाहिरात आयोजकांकडून करण्यात आली आहे, पण या कार्यक्रमाचं तिला निमंत्रण आलेलं नाही. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे डान्स करणार असल्याचं सांगण्यात आलंय. प्राजक्ताने या जाहिरातीचा फोटो शेअर करत संताप व्यक्त केलाय. प्राजक्ताने या जाहिरातीचा एक स्क्रीनशॉट शेअर करत याविरुद्ध आवाज उठवलाय. प्राजक्ताने जाहिरातीचा हा फोटो शेअर करत ही फेक न्यूज असल्याचं म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.